कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri येथून विमानसेवा सुरू झाली तर पर्यटनाला नक्कीच चालना मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
रत्नागिरी विमानतळाचा नवीन टर्मिनल इमारत बांधकामाचा श्री गणेश झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने रत्नागिरी जिल्ह्याच्या पर्यटनाचं नवं दालन या ठिकाणी खुलं झाल्याशिवाय राहणार नाही. हा त्याचा श्री गणेश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जगातील नामांकित देशांना टक्कर देऊ शकतात अशी येथील पर्यटन आपली स्थळं आहे. आज पाहतोय आपण एवढे बीचेस आहेत या संपूर्ण कोकणामध्ये आणि निळक्षार पाणी आहे, निसर्ग आहे, सौंदर्य आहे, सगळं आहे. आणि त्याला देखील आपण आता रस्त्याची कनेक्टिव्हिटी देण्याचा प्रयत्न करतो आहे की कोस्टल रोडच्या माध्यमातून किंबहुना आता जो रस्ता आहे मुंबई गोवा तो ठीक करण्याच्या माध्यमातून, आणि दुसरी गोष्ट आता MSRDCच्या माध्यमातून आपण एक ग्रीनफील्ड रोड करतोय, ॲक्सेस कंट्रोल रोड. जसा मुंबई पुणे द्रुतगती मार्ग झाला तशा प्रकारचं कोकणात देखील आपण या ठिकाणी ती कनेक्टिव्हिटी देतोय. परंतु शेवटी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एअर कनेक्टिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. आज परदेशी पर्यटकांना इकडे यायचं असेल, आपले निसर्ग पर्यटन स्थळांचा लाभ घ्यायचा असेल, आनंद लुटायचा असेल तर एअर कनेक्टिव्हिटी फार महत्त्वाची आहे. देशामध्ये, राज्यामध्ये या सगळ्यात महत्त्वाच्या प्रगतीसाठी air connectivity, rail connectivity, road connectivity आणि वॉटर कनेक्टिव्हिटी. या आपला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून आपल्याला एक वरदान लाभलेलं आहे. कोकण तर वरदानच आहे आपलं. आणि म्हणून या ठिकाणी मागच्या वेळेस मी ठरल्याप्रमाणे 100 कोटी रुपये आपण सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दिले आणि या टर्मिनलचं आज भूमिपूजन होत आहे. ही एक आनंदाची बाब खऱ्या अर्थाने आहे. आणि मग हे कनेक्टिव्हिटी वाढण्यावर याचा फायदा होईल आणि त्यासाठीच मी स्वाती पांडे मॅडमला नेहमी सांगत असतो की आपले जितके एअरपोर्ट आहे या सर्व एअरपोर्टमध्ये आपली स्ट्रीप आहे ती पूर्ण असली पाहिजे, परिपूर्ण असली पाहिजे आणि नाईट लँडिंगची सुविधा सगळ्या ठिकाणी आपण केली पाहिजे. कधी कधी काय आपल्या इथून मग दुसऱ्या राज्यात पलीकडे जायला लागतं टेक ऑफसाठी रात्री उशिरा, नाईट लँडिंग नसल्यामुळे. त्यामुळे नाईट लँडिंग सुविधा आपण जास्तीत जास्त लवकर आपण आपल्या इथे विमानतळांवर केलं तर नक्की फायदा होईल. त्यामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या तर सांगा, सरकार ते गांभीर्याने घेईल. मध्ये माझी आणि केंद्रीय आपले सिव्हिल एव्हिएशनचे मंत्री नायडू यांची चर्चा झाली आणि त्यांनी देखील मला सांगितलं की खूप मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी आपल्याला जे जे काही आवश्यक बाबी आहेत, नाईट लँडिंग असेल, फुल एअरस्ट्रीप असेल, आणखी काय असेल, आपण तालुकावाईज, माझी संकल्पना अशी आहे तालुकावाईज हेलिपॅड झालं पाहिजे. हेलिपॅड असेल तर आपल्याला कधी कुठलाही एअर ॲम्ब्युलन्स उतरवू शकतो, तिथल्या पेशंटला एअर ॲम्ब्युलन्सने लिफ्ट करून मोठ्या शहरामधल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेऊ शकतो, त्यांचे जीव वाचू शकतात. प्रत्येक विषयाला ते उपयोगी ठरतील.
रत्नागिरी विमानतळ येथे नवीन प्रवासी टर्मिनल इमारतीचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. पुढील वर्षात पहिले विमान सुरू होईल आणि त्याचे उद्घाटनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच करतील असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला.
साहेब, आज आपल्या पुढाकारानं या कोकणपट्टीतील एका छोट्या विमानतळाचं विस्तारीकरणाचा आजचा हा कार्यक्रम आहे. मला आठवतं की 2 महिन्यापूर्वी आपण या संदर्भामध्ये एक बैठक मुंबईमध्ये आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये या संपूर्ण टर्मिनल बिल्डिंगसाठी 100 कोटी रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्री म्हणून आपण घेतला आणि या कोकणातल्या अतिशय महत्त्वाच्या विमानतळाच्या टर्मिनल बिल्डिंगचं काम मंजूर झालं. मी इथे विशेषतः पांडे मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन की आपल्या नेतृत्वाखाली अतिशय गतिमान पद्धतीनं या सगळ्या परवानग्या त्यांनी मिळवल्या आणि मला पूर्णतः या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून खात्री आहे की येत्या 1.5 वर्षामध्ये आपल्याच उपस्थितीमध्ये, आपल्याच शुभ हस्ते या विमानतळाच्या पहिल्या फ्लाईटचा शुभारंभ होईल याची खात्री मी या ठिकाणी बाळगतो. आज ज्या पद्धतीनं गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी विमानाचा प्रवास हा स्वस्त असला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण राज्यामध्ये काम करताय, त्याचाच भाग म्हणून आज या टर्मिनल बिल्डिंगचं भूमिपूजन आपण करतोय. आणि आपल्या स्वप्नातलं टर्मिनल बांधत असताना आपली जी इच्छा आहे की बांबूवर प्रक्रिया केलेलं फर्निचर या संपूर्ण टर्मिनल बिल्डिंगमध्ये असावं. मी आताच पांडे मॅडमशी चर्चा केली. साहेब, आपल्या निर्देशाप्रमाणे ज्यावेळी या टर्मिनल बिल्डिंगच्या उद्घाटनाला आपण याल त्यावेळी इथलं सगळं फर्निचर हे बांबूनं तयार केलेलं फर्निचर या ठिकाणी असेल, एवढाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. रत्नागिरीच्या सौंदर्यामध्ये आणि रत्नागिरीच्या पर्यटनामध्ये भर टाकणारा आजचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्याला अपेक्षित असलेला विकास या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही करून दाखवू हा शब्द देतो आणि थांबतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्र विमानतळ कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती पांडे यांनी आपले प्रास्ताविक आणि विचार व्यक्त करताना कशी असेल नवीन प्रवासी टर्मिनल इमारतीची संकल्पना आणि रचना याबाबतची माहिती दिली.
रत्नागिरी विमानतळ भारतीय तटरक्षक दलाचे असल्यामुळे मागील 3 वर्षापासून तटरक्षक दलासोबत समन्वय साधत या विमानतळवरून नागरिक हवाई वाहतूक करण्यासाठी खूप प्रयत्न झालेले आहे. मागील 6 महिन्यापासून रत्नागिरी विमानतळवरील नवीन टर्मिनल इमारतीचे बांधकामसाठी Airport Authority of India, Ministry of Civil Aviation व DGCA यांचा परवानग्या घेतलेले पण आहे. रत्नागिरी विमानतळवरून नागरिक हवाई वाहतूक सुरू करण्याचा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आले आहे, हे मी अभिमानाने नमूद करते. Regional connectivity scheme RCS उडान योजना अंतर्गत राज्यातील व देशातील महत्त्वाच्या शहर हवाई विकास माध्यमातून जोडण्या काम MADC करत आहे. रत्नागिरी ते मुंबई हा मार्गावर नागरिक हवाई विकासासाठी एअर स्लॉट अलायन्स एअरच्या उपलब्ध भी देण्यात आले आहे. टर्मिनल इमारतीची जागा सुमारे 3000 चौरस मीटर असून सदर इमारतीची प्रति तास कमाल प्रवासी हाताळणी क्षमता 125 इतकी आहे. या इमारतीची भविष्यावरून गरजानुसार विस्तारीकरण करत येईल. या विमानतळावर 2 ATR प्रकार विमानाचा पार्किंग सुविधा देखील होणार आहे. रत्नागिरी ते मुंबई हवाई सेवेचा लाभ रत्नागिरी जिल्ह्यात नागरिकांना लाभ लवकरच मिळणार असून पर्यटन विकासाला हातभार लागून स्थानिकांना रोजगारसाठी उपलब्ध होणार, कृषी माल व मत्स्य निर्यात आणि इतर विकास होईल. माननीय मुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री, इतर माननीयगण हे त्याबद्दल तुमचा सहकार्य केले आहे, त्याबद्दल मी सर्वच महाराष्ट्र विमान विकास कंपनीतर्फे आभार मानते. या
याप्रसंगी आमदार शेखर निकम, उद्योजक किरण सामंत, आमदार रवींद्र फाटक, कोकण विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, शिरगाव ग्रामपंचायत सरपंच फरीदा काझी यांच्यासह प्रमुख अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच फरीदा काझी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़, आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.